Hi, hello friends, welcome to our channel.
होतो, त्यामुळं इतका लेट झाला आहे, नाहीतर कधी इतका लेट होत नाही आम्हा सर्वांना. बघा इथे कृष्णवी आणि समृद्धी पूजा करत आहेत, बेल वाहत आहे कृष्णवी आणि पाया पडत आहे. तिची आजी सांगत आहे तसंच करत आहे. मल्हार पण तिचं कोण बघा खालचंच बेल व्हायलाच वरी ठेवतो आणि बघा पाया पडत आहे. मल्हारचं मस्तीच असते कुठेही. ते बघा खालचंच फूल घेत आहे आणि वरती ठेवत आहे. आमच्या मल्हारची काही वेगळीच मस्ती असते. तर आता बघा झाली आहे त्या तिघांची पूजा. तर आता सर्वांची इथे बेल होऊन वगैरे पूजा झाली आहे. तर आता ग्रंथाची पूजा करत आहेत जिजू आणि फुलं वगैरे वाहत आहेत, हार वगैरे घातले आहेत ग्रंथाला. आणि बघा इथे आजोबांसोबत मल्हारची आणि कृष्णवीची मस्ती चालू आहे. त्यांच्या आजोबाने शंख वाजवला तर कृष्णवीची आणि मल्हारची पण मस्ती चालू आहे की मला द्या मला द्या, आणि ते दोघं पण वाजवत आहे एकमेकांचं खेचू खेचू घेऊन मस्ती चालू असते, भांडणं करतात दोघं. आणि इथे बघा ताई देवासाठी नैवेद्य काढत आहे. बघा वाटीमध्ये टाकून वगैरे भगर वगैरे घेत आहे. आणि समृद्धीने तुळशीचे पाने आणले आहे आणि तुळशीचे पानं ठेवली आहे नैवेद्यावरती. तर आता इथे बघा नैवेद्य दाखवून आता आरतीला सुरुवात झालेली आहे. तर आता बघा आता आम्ही आरती करत आहोत आणि आज खूपच आरत्या म्हटल्या जातात आमच्या घरी आणि अर्धा तास तरी लागतो, खूपच वेळ जातो. बघा आता इथे मल्हार कसा टाळ वाजवत आहे आणि इथे कृष्ण हे बघा प्रसाद खात आहे, म्हणजेच बघा नैवेद्य. तिला कधीही नैवेद्य दाखवला की आमचे कृष्णवी आणि मल्हार नेहमी खात असतात. म्हणतात ना लहान मुले ही देवाघरचे फुलं असतात. तर इथे बघा आरती झालेली आहे आणि आरती घेत आहेत सर्वजण. आणि इथे बघा आता तेजू पण आले आहे क्लासवरून आणि आता तेजू आणि श्रद्धा बेलपत्र वाहत आहेत. तर इथे बघा तिची बेस्ट फ्रेंड सोनाली पण तिच्या सोबतच आली आहे क्लासवरून, डायरेक्ट घरीच आली आहे. तर बघा ती पण पूजा करत आहे. तर इथे बघा ताई मंत्र म्हणत आहे आणि श्रद्धा आणि तेजू बेल वाहत आहेत. आणि बघा मी इथं नव्हते कारण मला त्यांचा डबा बनवून द्यायचा होता, तर साबुदाणा खिचडी बनवत होते आणि ते जाणार होते सेकंड शिफ्टला. आणि बघा इथे मला इतकं फराळाचं करावं लागतं की आमच्या घरी हे मोठी फॅमिली असल्यामुळे बघा मोठा साबुदाणा, बारीक साबुदाणा आणि भगर आणि मिरची तळली आहे आणि पातळ बटाट्याची भाजी केली आहे, आणखी चटणी पण वाटली आहे शेंगदाण्याची. आणि एवढं केलं जातं प्रत्येक एकादशीला आणि mahashivratri ला आम्ही असंच बनवतो. प्रत्येक पंधरवाडी एकादशी असते जिजूंची आणि सासू-सासऱ्यांची, आणि प्रत्येक वेळेस आम्ही असंच बनवतो. इथे सकाळी तेजूला क्लास असल्यामुळं शिवलीला अमृत पारायण वाचायला आणि ऐकायला पण भेटलं नाही, त्यामुळं ती दुपारी रुद्राध्याय वाचत आहे. तर आता आम्ही संध्याकाळी निघालो आहे शंकराच्या मंदिरामध्ये, कारण आम्ही नेहमी सकाळीच जातो, पण तेजूला पण क्लास होता आणि सासू-सासऱ्यांना पण मंदिरातून येण्यासाठी उशीर झाला होता, त्यामुळं म्हटलं की चला संध्याकाळी सगळेच असतात जाऊया. तर बघा आता आम्ही जात आहोत. तर आमच्या घरापासून 5 मिनिटावर शंकराचं मंदिर आहे. तर बघा आता आम्ही पोहोचलो आहे आणि इथे भजन वगैरे चालू आहे. तर बघा किती छान मस्त मंडळी बसून वगैरे फराळ नाश्ता आहे सर्व, म्हणजेच साबुदाणा केळी वगैरे आहे. बघा आता आम्ही इथं फुलं आणि ते धोत्र्याचं फळ होतं ते घेत होतो. आणि इथे बघा एक काकी मिळाली आहे. तर ते ते काकी म्हणत होते की मल्हारची मस्ती चालूच आहे का आणखीन. ती कीर्तनामध्ये बघितली होती, बांटे हायस्कूलला मंदिरात मी कीर्तनाला गेले होते, तिथं बघितलेली तिने. ती म्हणत होती की हाच मल्हार ना की कीर्तनात किती पळत होता, किती धावत होता, मी खूप बघितलेला, खूप हसली असं बोलत होती ती. आणि तर बघा आता आम्ही आलो आहोत मंदिरामध्ये. तर आता घेत आहोत दर्शन. तर गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन झालेलं आहे. तर आता शंकराच्या मंदिरात जायला थोडी रांग आहे. तर बघा इथे पंडित विचारत आहेत, तिथले पंडित आम्हाला खूप ओळखतात आणि ते बोलत आहेत खूप किती दिवसाने आलात, तर कसे आहात वगैरे काय नाही. बघा इथे पंडित विचारत आहेत, तिथले पंडित आम्हाला खूप ओळखतात आणि ते बोलत आहेत खूप किती दिवसाने आलात, तर कसे आहात वगैरे काय नाही विचारत होते. आणि आता शेवटी आलो आहे आम्ही मंदिरामध्ये. तर बघा आता शंकराचं पाणी वगैरे घालत आहोत. तर आता बघा इथं शंकराला पाण्याने अभिषेक केलो आहे आणि आता दुधाने अभिषेक करत आहोत सर्वजण. आणि बघा आता इथं फुलं वगैरे वाहत आहोत, सर्व पूजा करत आहेत, जीजू, मी, ताई सर्वजण. खूप गर्दी होती त्याच्यामुळं घाईघाई चालली होती तिथे पूजा करण्याची आणि पटापट पटापट एकमेकांचं चालू होतं. तर बघा मल्हार पण फुलं वाहत आहेत आणि झाली आहे फायनली आमची पूजा शंकराची. नंतर बघा इथे गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं आणि आता आम्ही श्री विठ्ठल रुक्मिणींचं दर्शन घेत आहोत. तर इथे पण फुलं वाहून वगैरे दर्शन घेतलं आहे. तर आता बघा इथे श्री दत्तगुरू आहेत, तर इथं पण आम्ही श्री गुरुदत्तांचं दर्शन घेतलं आहे. तर हे दत्तगुरूंचं मंदिर ह्या वर्षी नवीन बनवलं आहे, गेल्या वर्षी नव्हतं तर ह्या वर्षी नवीन बनवलं आहे. तर दत्तगुरूंचं पण आम्हाला दर्शन मिळतं आणि 5 मिनटं अगदी सगळे पूर्ण देवता आम्हाला मिळतात दर्शनासाठी. तर इथे बघा 3 झाडं एकत्र आहेत, उंबराचं, पिंपळाचं आणि वडाचं. तर बघा हे 3 झाडांचं आम्हाला एकत्र दर्शन मिळतं. तर इथे बघा आम्ही श्री शनिदेव महाराजांचं दर्शन घेत आहोत. तर किती छान सजावट केली आहे, खूप अगदी छान दिसत होते शनिदेव महाराज. तर बघा आता आम्ही फायनली दर्शन करून आलो आहोत शंकराच्या मंदिराकडे. तर बघा समोर आलो आहोत. तर आता इथं आम्ही बजरंगबलींचं दर्शन घेत आहोत. तर बघा बजरंगबली पण किती छान दिसत आहेत, खूप सुंदर अशी मूर्ती दिसत आहे हनुमानांची. तर बघा आता आम्ही शेवटी तर आज बघा इथे सर्व देवांचा किती छान शृंगार केला आहे. तर देव खूप छान दिसत आहेत सर्व. तर इथे बघा मी आरती लावत आहे ना, आता आम्हाला करायची आहे आरती शंकरांची. तर बघा मी तो घरूनच आरती वगैरे घेऊन आली होती. तर आता आम्ही आरती करत आहोत आणि शंकराची गणपतीची अशी आरती घेतली आम्ही आणि पूर्ण आमची फॅमिली आरती करत आहोत. तर बघा सर्वांचं दर्शन वगैरे चालू आहे आणि आता फायनली आरती झालेली आहे. तर आता समृद्धी वगैरे सर्वजण आरती घेत आहोत. तर बघा भक्तजन आलेले आहेत कितीतरी. बघा आता मल्हारचं काय चाललेलं आहे, मल्हारचं इथं खूप तिथं भजन चालू होतं. तर हा टाळ्या वाजवत आहे इथे. त्याला असं वाटत होतं की तिथंच बसावं, तो येतच नव्हता चल म्हटलं तरी. त्याला भजन वगैरे असलं की त्याला खूप आवडतं तिथं बसायला, म्हणजे भजनामध्ये वगैरे. त्याला बघा कसा नाचत आहे भजन टाळ्या वाजवत वगैरे. ते बघा आमच्या दोघींचं काहीतरी सिक्रेट गॉसिप चालू आहे. तर बघा इथे व्हिडिओ काढला आहे. आणि बघा इथे लगेच आम्ही हळदी कुंकू वगैरे एकमेकांना लावून घेत आहोत. तर बघा मी लावलं आहे, ताईने पण मला लावली आहे. तर देवाच्या दारात हळदी कुंकू करावं म्हणतात, चांगलं असतं. तर आम्ही दोघींनी एकमेकांना हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं. आणि आता बघा तर इथे बघा अय्यप्पा स्वामींचं दर्शन घेत आहेत ताई आणि दोघींनी पण घेऊन पुढे गेले. अय्यप्पा स्वामी पण किती छान दिसत आहे आणि त्यांचा शृंगार पण खूप छान केलेला आहे. तर आता इथं घेत आहोत आम्ही प्रसाद आणि प्रसादामध्ये केळी आणि साबुदाणा खिचडी आहे. तर सर्वजण इथं थांबलो आहोत थोडा वेळ, कारण इथं मस्त वाटत होतं म्हणून समृद्धी आणि श्रद्धा मुलगी थोडं थांबा. तर फ्रेंड्स, आजचा mahashivratri चा vlog एवढाच होता आणि हा vlog तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.